राम आमच्या बहुजनांचा आहे, शिकार करून खाणारा राम मांसाहारी होता, जितेंद्र आव्हाडांचा दावा. राम हा शाकाहारी नव्हता तर मांसाहारी होता. तो चौदा वर्ष वनवास भोगत होता, मग तो ते शाकाहारी कसे काय असू शकतात, असे वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. शिर्डीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांचे शिबिर आयोजन करण्यात आलेलं होतं, त्यावेळेस ते बोलत होते. जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय, आपण अनेक इतिहास लक्षात ठेवत नाही, वाचत नाही, राजकारणात वाहून जातो. राम हा आमचा बहुजनांचा आहे, शिकार करून खाणारा राम बहुजनांचा आहे. रामाचा आदर्श सांगून लोकांवर शाकाहार थोपवला जात आहे. चौदा वर्ष जंगलात असणारे राम शिकार करायचे, असं वक्तव्यही जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. ओबीसींच्या मुद्द्यावरून आव्हाड यांनी भाजपवर टीका केली. भाजप आता ओबीसींची बाजू आत्ता घेते, पूर्वी मंडल विरुद्ध कमंडल हे कोणी केलं होतं तर ते भाजपने केलं होतं. बावनकुळे यांना प्रश्न आहे की ज्यावेळी मंडल विरुद्ध कमंडल यात्रा निघाली त्यावेळी तुम्ही कोणत्या चाकावर बसला होता, असा सवालही आव्हाड यांनी केला आहे. शाहू महाराजांची हत्या करण्याचा कट कोणी रचला होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर बहिष्कार टाकण्याचा प्रकार कोणी केला हे पाहायला हवं. शेवटी बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आपले हक्क आपल्याला दिलेले असल्याचं आव्हाड यांनी म्हटलंय.
मग अजितदादा, माझा प्रश्न आहे तुम्हाला की दोन हजार एकोणीस साली तुम्ही गेले, तुमच्या तुमच्या मनात कुठली पॉलिसी होती? आणि आल्यानंतर परत उपमुख्यमंत्री झाले, ही कुठली पॉलिसी होती? मी माफी मागतो साहेबांची, तमाम इथे बसलेल्या शरद पवार प्रेमींची, पण दोन हजार एकोणीसचं बंड केल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्रीपदी बसवणं ही राष्ट्रवादीची सर्वात मोठी चूक होती. कारण once a traitor is always a traitor. एकदा माणूस गद्दार असेलच तर त्याच्या मनात ते कायम असतं. आणि साहेबांची माफी मागून मी परत सांगतो की जिथे जिथे त्यांना संधी मिळाली तिथे तिथे त्यांनी साहेबांच्या मा साहेबांच्या जवळच्या माणसांचा अपमान केला. मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. अनेक कहाण्या मला माहिती आहेत, त्याच्यातली एक कहाणी दत्ता मेघेंची आहे, मी कधीतरी साहेबांना एकांतात सांगितलं. कोणीतरी बोलतोय दोन खासदार जे आहेत ते त्यांच्यामुळे निवडून आले. अहो ते कोणामुळे बनले? अहो अख्खं कसलेलं शेत हातात दिला ना तुमच्या, अख्खं नांगरलेला महाराष्ट्र तुमच्या हातात दिला. त्या कर्तृत्ववान माणसाने कायम साठ पासष्ट आमदार निवडून आणले. अहो तुम्ही बाजूचे चार तर निवडून आणून आणून दाखवायला पाहिजे होते. मी याला पाडेन, मी त्याला पाडेन. भविष्य लिहिण्याचा अधिकार देवाने कोणालाही दिला नाही, त्याच्या हातात ठेवलेला आहे. आणि जो हे गर्व असतं ज्याच्या मनात, त्याचं भविष्य बरोबर देव लिहितो.
कोणी किती म्हणो, कितीही ना करो, हे स्वातंत्र्य आपल्याला गांधी नेहरूंमध्येच मिळालेलं आहे, हे कायम लक्षात ठेवा. जो तुमच्याशी वाद घालत असेल त्याचा वाद थांबवा आणि माझ्याशी फोनवर बोला. गांधीजींची हत्या ही एकोणीसशे सत्तेचाळीस साली नाही झाली. त्यांच्यावर पहिला हल्ला एकोणीसशे पस्तीस साली झाला, दुसरा हल्ला एकोणीसशे अडतीस साली झाला, तिसरा हल्ला एकोणीसशे बेचाळीस साली झाला. हे हल्ले का केले तुम्ही? तेव्हा तर पाकिस्तानची निर्मिती नव्हती, तेव्हा तर पंचावन्न कोटीचा प्रश्न नव्हता, तेव्हा तर संविधानाचा प्रश्न नव्हता. कारण का यांना गांधीजी नकोच होते. का तर गांधीजी बनिया होता आणि तो ओबीसी होता, आणि इथल्या मोठ्या चळवळीचा नेता हा ओबीसी आहे ते त्यांना मान्य नव्हतं. खरं कारण जातीवाद आहे गांधीजींच्या हत्येचा मागचं. आणि हे तुम्ही सगळे हा, हा जो इतिहास आहे हा आपण वाचत नाही, मनात ठेवत नाही, आणि राजकारणात पण वाहत जातो. अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम, शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात की आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? जे बोलतो ते खरं बोलत असतो मी.
Bureau report, S B N Marathi, Shirdi.